नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. पिरळे येथे संत बाळूमामा आषाढी एकादशी महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन. श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर यांच्या वतीने संत बाळूमामा आषाढी एकादशी महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज सकाळी व संध्याकाळी बाळूमामांची आरती तसेच सायंकाळी कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन ग्रामस्थ पिरळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. बग्गा नंबर 4चे कारभारी बाळू शिंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून महाराष्ट्रातील प्रसिद्ध ओवीकार सत्यवान गावडे यांचा सुद्धा ओवीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
नमस्कार, पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण पिरळे येथे आहोत. पिरळे येथील समता माध्यमिक विद्यालयाच्या या ठिकाणी प्रांगणामध्ये आहोत आणि त्या समता माध्यमिक विद्यालयाच्या पटांगणामध्ये श्री संत बाळूमामा यांची या ठिकाणी बग्गी 4 नंबरचा बग्गा या ठिकाणी आलेला आहे. बाळूमामांची मेंढरं या पिरळ्याच्या पावन नगरीमध्ये गेली 2-3 दिवसापासून आहेत. बाळूमामांचं महात्म्य आपल्या सर्वांना माहिती आहे. संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्रभर बाळूमामांचे अनुयायी आहेत. तर पिरळे येथे प्रथमच या ठिकाणी हा बग्गा आलेला आहे आणि या बग्ग्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण नियोजन समता माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय दीपकजी शिंदे सर यांनी केलेलं. आपल्यासोबत शिंदे सर आहे. सर, काय सांगाल?
आषाढी वारी सोहळा पालखी बघा नंबर 4 आपल्या पिरळे गावामध्ये आलेला आहे बाळूमामांचा व त्याचे कारभारी म्हणून सन्माननीय परमपूज्य गुरुवर्य बाळू शिंगारे मामा यांच्या मार्गदर्शनाने प्रेरणेने संपूर्ण हा आषाढी उत्सव हा आपण समता माध्यमिक विद्यालय व श्री भिवाई देवी ज्युनियर कॉलेजच्या आपल्या या प्रांगणात आयोजित केलेला आहे. 7 तारखेला ह्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे व 9 तारखेला सुरुवात झालेली आहे आणि दररोज कीर्तन पुष्प हे दररोज या ठिकाणी वेगवेगळ्या हरिभक्त परायण महाराजांच्या हस्ते गुंपलं जातं व 9च्या नंतर संध्याकाळी व सकाळी 9च्या नंतर ही बाळूमामांची आरती होती व त्यास खूप मोठ्या प्रमाणात भाविक हे उपस्थित असतात.
आपल्यासोबत या बग्ग्याचे प्रमुख आहेत, कारभारी आहेत, तर काय सांगाल बाळूमामांच्या संदर्भामध्ये?
बाळूमामांच्या संदर्भात बघा, आता आम्ही 5-6 दिवस, 4 दिवस झाला आम्ही आता इथे बकरी घेऊन आलो पिराळेमध्ये. इथल्या लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केले. इथं आषाढीचा कार्यक्रम होणार, मोठ्या उत्सवानं होणार आहे.
किती बग्ग्या आहेत एकूण अशा बाळूमामांच्या त्या आदमापूरच्या त्या देवालयाच्या माध्यमातून किती बग्ग्या अशा चालवल्या जातात?
असं 18-19 पालखी आहेत.
19 पालख्या आहेत आणि 19 पालखी, प्रत्येक पालखीमध्ये किती आपल्या बकऱ्या असतात?
2-2.5, 2-2.5 हजार आहेत.
आणि लोक किती असतात?
लोक बा तीन कवा 200 असतात, कवा 400 असतात, असं म्हणजे जे त्याच्या भावनेच्या ह्याच्यावर.
आपण पाहिलं की जवळपास 19 ते 20 बग्गा या बाळूमामांच्या आहेत आणि त्यामध्ये प्रत्येक बग्गामध्ये जवळपास 2 ते 3 हजार या ठिकाणी बकऱ्या असतात. तर त्या बकऱ्याचं संगोपन करण्यासाठी जवळपास दररोज 200 ते 300 माणसं या ठिकाणी त्या बाळूमामांच्या त्या बग्ग्याच्या त्या मेंढरांची या ठिकाणी सेवा करतात. पिरळ्याला हा योग आलेला आहे आणि दररोज संध्याकाळी कीर्तन होतं, लोकांना अन्नदान होतं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यक्रम इथं साजरा केला जातो. आपण थोड्या वेळाच्या नंतर या ठिकाणी या इथं होणारे जे कार्यक्रम आहेत ते आपण लाईव्ह पाहणार आहोत.